जाता जाता सहज बोलून गेले, पुढच्या वेळी जे काय कमी पडेल तर मी आहे, मग ते लाख असू दे दोन लाख असू दे. थांबा थांबा, काय रिमोट कंट्रोल नाही कुस्तीला तुमच्या. या कुस्तीला पंच कुलदीप मामा यादव. यात मामा आत या, चला आत या. एक नंबरच्या कुस्तीला पंच आपल्या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र इंटरनॅशनल कुस्ती पंच हनुमंतराव जाधव अण्णा कुंदीकर यांची नियुक्ती आहे एक नंबरच्या कुस्तीला. अण्णा आहेत ना? नंदू खान शेख सर कुठं आहे? नंदू खान शेख. हा, कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. दोन पहाड भेटले, जणू की सह्याद्री आणि हिमालय एकमेकासमोर आल्यासारखे झालेला आहे. जणू की सह्याद्री हिमालय एक एक झाल्यासारखे झालेला आहे एकमेकासमोर. कुस्तीला इथं काय गौतमी आलेलं नाही शिट्ट्या मारायला, टाळ्या करायच्या असत्या तिथं. बाजारात शिट्ट्या मारताय रे, टाळ्या करायच्या असत्या. जरा मामा मामा एक दोन मिनिट थांबा बरं, दोन मिनिट चालू झाल्या कुस्ती, लागू दे. नाही चालू झाल्या लागू दे. नाना निर्णय घ्या लवकर त्या कुस्तीला, चालू करा. अनेकांवर लढण्याला योगेश पवार, बलदंड ताकदीचा पैलवान, नगरचा पैलवान आहे, गोरागोमटा देखना पैलवान आहे तो, उप महाराष्ट्र केसरी आहे. आणि समोरचा या सांगली जिल्ह्याचा आपला सुबोध पाटील. अशी कुस्ती लागल्या, इनाम रुपये दीड लाख. कैलासासी पैलवान बाळासाहेब कोळी नाना यांच्या स्मरणार्थ अभिजित कोळी छोटू कोळी दादा माननीय काडाप्पा सदाशिव महाराज यांच्या वतीनं ही कुस्ती लागली आहे. अशी कुस्ती ही अनादी काळापासून चालत आलेला खेळ आणि जोपासण्याचं काम सव्वीस जानेवारी कुस्ती मैदानात केलेला आहे.
महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आली रानचली अंधराई, ज्या पैलवानासाठी सगळ्यांच्या उत्सुकता शिगेला पोहोचलेला आहे असा पैलवान आत येतो. थोड्याच वेळात पटाला लागला. सुबोध कब्जा घेतलेला आहे. सुबोधनं ना कब्जा घेतलेला आहे सुबोधनं. डावा गुडघा खडा केलेला योगेश पवारनं. दोन गिस्त्या पोकळ गिस्ता मारण्याचा पोकळ गिस्ता पोकळ गिस्ता डावावरती सुबोध पाटील हंडे पाटील तालीम सांगली. कैलासवासी कोरडोल पाटलांचा आणि सुजित पाटलांचा पट्टा विजय झाला. सांगली नगरीचा लाडका मल्ल सुजित पाटील यांच्या वतीनं दोन हजार रुपये आलेले आहेत त्यांच्या तालमीच्या पैलवानासाठी.